आहे इयत्ता तिसरीची कवितेचं नाव काय बघा, इकडे तिकडे झाडे लावूया. तर आता माझ्या पाठीमागे म्हणा सर्वजण, झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे वाढवूया,
झाडेच झाडे वाढवूया,
झाडेच झाडे वाढवूया.
झाडेच झाडे वाढवूया.
इकडे झाडे तिकडे झाडे,
इकडे झाडे तिकडे झाडे,
इकडे झाडे तिकडे झाडे,
इकडे झाडे तिकडे झाडे,
जिकडे तिकडे झाडेच झाडे,
जिकडे तिकडे झाडेच झाडे,
जिकडे तिकडे झाडेच झाडे.
जिकडे तिकडे झाडेच झाडे.
इकडे फुले तिकडे फुले,
इकडे फुले तिकडे फुले,
इकडे फुले तिकडे फुले,
इकडे फुले तिकडे फुले,
जिकडे तिकडे फुलेच फुले,
जिकडे तिकडे फुलेच फुले,
जिकडे तिकडे फुलेच फुले.
जिकडे तिकडे फुलेच फुले.
इकडे फळे तिकडे फळे,
इकडे फळे तिकडे फळे,
इकडे फळे तिकडे फळे,
इकडे फळे तिकडे फळे,
जिकडे तिकडे फळेच फळे,
जिकडे तिकडे फळेच फळे,
जिकडे तिकडे फळेच फळे.
जिकडे तिकडे फळेच फळे.
झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे लावूया,
झाडेच झाडे लावूया,
फळेच फळे मिळवूया,
फळेच फळे मिळवूया,
फळेच फळे मिळवूया.
फळेच फळे मिळवूया.
लावली झाडे वाढवूया,
लावली झाडे वाढवूया,
लावली झाडे वाढवूया,
लावली झाडे वाढवूया.
झाडी जंगल करूया,
झाडे जंगल करूया,
झाडे जंगल करूया.
झाडे जंगल करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.